Audio Jungle.
हल्ला करून त्यांचे 100 अतिरेकी मारले गेले आणि त्यांचं पाणी बंद करून आपल्या पंतप्रधानानं एक नंबरचं काम केलेलं आहे. आणि यामुळं भारतीय सैन्याचं आणि विशेष करता ज्या सोफिया कुरेशी ज्या आहेत, त्या आमच्या बहिणाबाई, त्यांनी अत्यंत चांगली कामगिरी केली आहे. त्यामुळं मी त्यांचे धन्यवाद देतो.
या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाही, पण जो आपल्या भारतीय सैनिकांची ताकद आहे, दोन महिलांनी दाखवून दिलं की महिला काय करू शकतात. या भारतात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला त्यांचा गर्व आणि अभिमान पाहिजे की अशा महिला प्रत्येकाच्या घरात मुलगी म्हणून जन्माला यावी.
ज्या ठिकाणी निष्पाप जीवांचं जीव गेलं, त्यानंतर आपल्या सैन्यानं जे कामगिरी दाखवली, जेवढं सल्यूट करू ते कमी आहे. कारण देशाचं संरक्षण करण्यासाठी आपलं सैन्य किती सक्षम आहे हे दाखवून दिलेलं आहे. त्या सैन्याला किती आपण त्रिवार सलाम केलं तरी ते कमी आहे. असंच कामगिरी आपल्या देशाकडनं होऊ द्या एवढीच.
वर ज्या पद्धतीने पाकिस्तानच्या अतिरेकीने हल्ला केला आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला, त्या पद्धतीने या देशाचं नेतृत्व असलेले माननीय पंतप्रधान मोदी असतील आणि या देशाचे तिन्ही दलाचे लष्कर प्रमुख असतील आणि आपल्या भगिनी सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग या दोन धाडसी महिलांनी ज्या पद्धतीने पाकिस्तानवर हल्ला करून ज्या पद्धतीने मुळासकट त्या अतिरेक्याचे कारवाया नष्ट केलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांचा प्रथमतः एक भारतीय नागरिक म्हणून मी त्यांचा अभिनंदन करतो. रॅलीमध्ये आलेल्या सर्व राष्ट्रभक्त देशभक्ताचं मी आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन
दाखल आहे. त्यांना एक पाठिंबा मिळण्यासाठी, ऊर्जा मिळण्यासाठी आपण या गावोगाव, तालुका तालुक्याला रॅली जे करतो ना, त्यांच्या एक स्फूर्ती मिळावी होती सैनिकाला. त्यासाठी सर्व जे शहीद झाले जवान त्यांना आदरांजली वाहतो आणि जे सैनिकांनी लढा दिला त्यांच्याबद्दल अभिनंदन करतो व सर्व तालुक्यातल्या लोकांनी येऊन इथं जसं या रॅलीमध्ये सहभाग नोंदवला त्याबद्दल सर्व कार्यकर्ते ते नागरिकाचे आभार.
जो अतिरेक्यांचा तळांचा आणि पाकिस्तानी एअर स्ट्रीपचा जो काही खात्मा केला आणि त्यांना आपली ताकद दाखवून दिली आणि आपला जो या ठिकाणी सिंदूर त्यांनी मिटवण्याचा आपल्या बहिणींचं पाप केलं होतं, तो सिंदूर बारूद म्हणून त्यांच्यावर बरसल्यावर त्यांची काय अवस्था होईल हे आपल्या लोकांनी, आपल्या सैनिकांनी दाखवून दिलं. देशभरामध्ये या तिरंगा रॅलीज काढत आहोत सर्वजण मिळून.
यातून त्यांचं मनोबल नक्कीच वाढणार आहे. सैनिकाविषयी प्रेम व्यक्त करून भागणार नाही, तर आपल्याला सदैव देशाविषयी आपण कुण्याही पक्षात, कुण्याही संघटनेत काम करत असलो तरी सर्वप्रथम देश, त्यानंतर आपण, असा विचार करून सर्वांनीच वागावं.
त्यांचाही सत्कार.